आणि आता विशेष पारितोषिक विजेते जे आहेत त्यांना आपण गौरवणार आहोत. आणि पहिले विजेते आपल्या समोर येतात दीपक शिंदे. गोडबोले सरांना पुन्हा एकदा विनंती की त्यांना गौरवावं. दीपक शिंदे, तुमचं अभिनंदन.
Thank you.
आणि तुमच्या ब्लॉगचं नाव आम्हाला खूप इंटरेस्टिंग वाटलं, bhunga.blogspot.com. तेव्हा हा भुंगा या नेट विश्वात नेमका कुठे कुठे फिरलाय त्याच्याबद्दल जाणून घ्यायला आम्हाला आवडेल.
प्रथम मी आभार मानतो स्टार माझाचे आणि अक्षय सरांचे. भुंगा मी नाव ह्याच्यासाठी दिलं की तो जो सोशल इन्सेक्ट आहे, म्हणजे तो भुंगा किडा आहे, तो एक सामाजिक किडा आहे. त्यामुळे माझ्या ब्लॉगवरती फक्त माझे विचारच नाही आहेत, एक टेक्निकल आर्टिकल्स आहेत, माझे ट्रेकिंग बद्दलचे माझे अनुभव आहेत, गड किल्ल्याबद्दलची माझी मतं आहेत. तर एकंदरीत हे जे सोशल ऍक्टिव्हिटी आहे ती मी तिथं मांडलेली आहे.
निश्चितच तुमच्या ब्लॉगला देखील नाव म्हणजे तुम्ही अतिशय उपयुक्त दिलेलं आहे. आणि भुंगा हा नेमका कुठे कुठे फिरलाय ते आता आपण त्यांच्या ब्लॉगच्या माध्यमातून जाणून घेऊया. bhunga.blogspot.com असं त्यांच्या ब्लॉगचं नाव आहे. दीपक शिंदे. आकर्षकरित्या सजवलेला आहे, चित्र देखील वेगवेगळ्या प्रकारची आहेत. मराठी पाककृतींचं ई बुक देखील त्यांच्या ब्लॉगवर आहे. म्हणजे विषयांचं वैविध्य आपल्याला याच्या माध्यमातून जाणून घेता येईल. आणि त्यांना कशा प्रकारे गुण मिळाले ते आता आपण पाहणार आहोत. आशयाला 7 गुण, सादरीकरणाला देखील 7 गुण, विशेष इनपुट्स 7 गुण, भाषेसाठी 8 गुण, स्वरूपाला 8 गुण आणि एकूण गुण जे आहेत ते 37. विशेष श्रेणीतल्या दुसऱ्या विजेत्या ठरल्या त्या नीरजा पटवर्धन, त्यांना देखील आपण गौरवणार आहोत. कॉर्डलेस कीबोर्ड आणि माऊस आणि सर्टिफिकेट देऊन आपण गोडबोले सरांच्या हस्ते त्यांचा गौरव करतोय. अभिनंदन तुमचं. आणि आतल्या सहित माणूस अतिशय वेगळ्या प्रकारचं थोडंसं भावनिक टच आपण म्हणूया, भावना आहेत त्याच्यामध्ये या नावातच असं आपण म्हणूया, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
<clears throat> Basically आपल्या आतमध्ये कोणीतरी असतो आणि आपल्या आयुष्यामध्ये त्याच्याशी संवाद आपला तुटलेला असतो. तो संवाद जोडण्याचा किंवा तो चालू राहावा याचा एक कॉन्शियस प्रयत्न म्हणून लिखाण. आणि अक्षर वाईट असल्यामुळे कम्प्युटरवर लिखाण करणं हे जास्ती चांगलं, मग त्यामुळे ब्लॉग असं आहे. बाकी काही नाही.
निश्चितच एक वेगळा प्रकार, आणखी एक वेगळा विषय, वेगळा प्रकार हाताळलेला आहे आणि माणसाच्या ज्या भावभावना आहेत ज्या त्याच या ब्लॉगद्वारे त्यांनी आपण म्हणता येईल की समोर आणलेले आहेत. आपण पाहूया त्यांचा ब्लॉग नेमक्या काय स्वरूपाचा आहे. आतल्या सहित माणूस .blogspot.com असा हा त्यांचा ब्लॉग आहे. अतिशय सुंदर असं टेम्पलेट वापरलेलं आहे आणि डायरी स्वरूपातला असा हा ब्लॉग अतिशय चपखल असं बसणाऱ्या त्यांनी प्रेझेंटेशन केलेलं आहे इकडे. आणि आतल्या सहित माणूस या ब्लॉगला आता नेमके कसे गुण मिळाले ते आपण पाहणार आहोत. आशयासाठी त्यांनी मिळवलेले आहेत 7 गुण, सादरीकरणाला 8 गुण, विशेष इनपुट 7 गुण, भाषेसाठी 8 गुण, स्वरूपासाठी 8 गुण आणि एकूण गुण जे आहेत ते 38. विशेष श्रेणीतले अंतिम विजेते आता आपल्या सोबत आहेत अनिकेत समुद्र. आपण त्यांना देखील गोडबोले सरांच्या हस्ते गौरवणार आहोत. आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आणि अतिशय वेगळ्या स्वरूपाचा पुन्हा एकदा ब्लॉग लिहिलेला आहे आपण. मनातलं wordpress.com, नेमकं तुमच्या मनात काय होतं हा ब्लॉग लिहिताना?
खरं तर माझ्या ब्लॉगचं नाव डोक्यात भुणभुणणारा मराठी भुंगा असं आहे. आपल्या मनामध्ये अनेक विचार असतात जे प्रत्येक वेळी प्रत्येकजण ऐकणं मान्य करेल असं नाही, परंतु हे कुठेतरी मांडणं जरुरी असतं आणि त्यासाठीच मी खरं तर या ब्लॉगची स्थापना केली होती. मराठी कथांचा काही ज्या मी लिहिलेल्या मराठी कथा आहेत त्याही त्याच्यावर ब्लॉगवर टाकण्याचं एक माध्यम म्हणून मी त्याचा वापर केला होता.
निश्चितच, म्हणजे पुन्हा एकदा व्यक्त होण्याचं एक माध्यम म्हणून तुम्ही त्याचा वापर केला. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन. आपण यांच्या ब्लॉगवर काय आहे नेमकं याच्यावर एक नजर टाकूया.
धन्यवाद.
मनातलं.wordpress.com, अर्थात डोक्यात भुणभुणणारा मराठी भुंगा असं यांच्या ब्लॉगचं शीर्षक आहे. आपल्या ब्लॉगमध्ये साहित्य तर आकर्षक असणारच, मात्र तो आणखीन सजवता कसा येईल, त्याला आणखीन महिरप कशी काढता येईल आपण म्हणूया, अशा प्रकारे त्यांनी हे फोटोग्राफ्स तिकडे लोड केलेले दिसतात. आता आपण पाहणार आहोत त्यांना नेमके किती गुण मिळालेत. मनातलं wordpress.com आशयासाठी 8 गुण, सादरीकरणाला देखील 8 गुण, विशेष इनपुट्स 8 गुण, भाषेसाठी 8 गुण, स्वरूपाला 9 गुण आणि एकूण गुण आहेत 41. ब्लॉग माझा सीझन 2 चे सगळे पारितोषिक विजेते आपल्या सोबत आहेत आणि परीक्षक देखील आपल्या सोबत आहेत गोडबोले सर. गोडबोले सर, आपण या सगळ्यांना इकडे गौरवलेलं आहे. एक वेगळ्या प्रकारची स्पर्धा, अतिशय उत्तम असा प्रतिसाद या स्पर्धेला दुसऱ्या वर्षी सलग मिळाला. जाता जाता काय सांगावं असं वाटेल, विशेषतः विषयाची निवड आणि ब्लॉगची मांडणी या स्वरूपात तुम्ही काय सांगाल नव्या ब्लॉगर?
सर्वप्रथम या सगळ्या विजेत्यांचं अभिनंदन. मला एक दोन गोष्टी फक्त सांगाव्याशा वाटतात. एक तर सगळे ब्लॉग चांगले होते म्हणूनच आपण सगळे इथे आहोत, त्यामुळे सगळे चांगलं आहे. पण एक दोन गोष्टी भविष्यातले जे ब्लॉगर्स आहेत आणि इथे सुद्धा जे आहेत त्यांना सांगावंसं वाटतं. एक म्हणजे मला खटकलेली गोष्ट, इथे स्त्रिया किंवा मुली जास्त हव्यात. मला असं वाटतं अजूनही पुरुष प्रधान संस्कृतीचं लक्षण आहे की काय कोण जाणे, आपल्याला दिसतच आहे. आणि एकंदरीतच मला वाटतं स्त्रियांनी आणि बायकांनी मुलींनी पुढे आला पाहिजे आपल्या मनात काय ते सांगायला. दुसरा मुद्दा असा की सगळे विषय छान होते, मांडणी उत्कृष्ट होती, रंग, मल्टीमीडिया सगळं छान होतं, पण त्याच्यात आणखीन जास्त विविधता जर का आली तर जास्त चांगलं होईल. पण ही पहिली स्टेप आहे, हे दुसरंच वर्ष आहे आणि मला वाटतं स्टार माझा खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. यामुळे अनेक लोकांना चालना आणि प्रेरणा मिळेल. त्या सगळ्यांचं पुन्हा एकदा कौतुक आणि अभिनंदन.
निश्चितच सर, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे वेगवेगळे विषय जे आहेत ते या ब्लॉग माझामध्ये आपल्याला याच्या पुढेही पाहायला मिळतील, आता देखील मिळालेले आहेत आणि सीझन 3 मध्ये आपण अशी अपेक्षा करूया की आणखीन विषयांचं वैविध्य आणि जसं सरांनी सांगितलं की महिला वर्गाचा देखील मोठा सहभाग याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा सर्व ब्लॉगर्स जे आहेत, विनर्स आहेत, त्या सगळ्यांचं अभिनंदन. गोडबोले सर, तुमचे पुन्हा एकदा हार्दिक आभार. असाच तुमचं जे सहकार्य आहे ते आम्हाला वेळोवेळी लाभत राहील याची खात्री आहे. आणि या ब्लॉग माझाच्या स्पेशल एपिसोडमध्ये आपण इकडे थांबणार आहोत. पाहत रहा star majha.